नमस्कार. आज सर्वात महत्त्वाचं की मुलांना आपल्याला एक बदलतं शिक्षण देणं काळाची गरज आहे, कारण पारंपरिक शिक्षणातून खऱ्या अर्थानं मुलांना नोकऱ्या मिळेल याची काही गॅरंटी नाही आहे. आता हे मुलांना एज्युकेशन आणि स्किलफुल शिक्षण देत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं की शिक्षणामध्ये बदल करणं गरजेचं आहे आणि हा बदल म्हणजे असा की मुलांमध्ये विविध उपक्रम राबवणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं की मी जे काही उपक्रम आज सांगतो आहे ते मुलांना खऱ्या अर्थानं, कारण शिक्षणाचा मेन उद्देश आहे एक सशक्त नागरिक बनणं आणि सर्वात महत्त्वाचं की त्याला पैसे कमवण्यासाठी, त्याला स्वतःची प्रगती साधण्यासाठी कोणत्या पद्धतीचं आपण शिक्षण देऊ शकतो, त्यासाठी त्याला तयार करणं हे अत्यंत महत्त्वाची आणि काळाची गरज आहे. शालेय पातळीवर आपण विविध उपक्रम राबवत असताना खऱ्या अर्थानं ते उपक्रम छान असतात, परंतु त्यांची इम्प्लिमेंट योग्य पद्धतीनं होत नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला विविध उपक्रम राबवणं ही काळाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की स्वच्छता मोहीम, मुलांना ग्राउंड पातळीवर जाऊन स्वच्छता मोहीम गावोगावी जाणं राबवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की मुलांना गडकिल्ल्यांच्या जागी गडकिल्ले साफसफाई करणे, गडकिल्ल्यांचा इतिहास हा सगळं दी प्रॅक्टिकल बी प्रॅक्टिकल बोलतो मी त्यांना, नुसतं वाचून नाही तर हे खऱ्या अर्थानं ही पायरी होती, हा गडकिल्ल्यांचा इतिहास आहे, हा कोणी बांधला, कसा बांधला, खऱ्या अर्थानं ते त्यांना प्राचीन ज्ञान देणं हे अत्यंत गरजेचं आहे. बी प्रॅक्टिकल हे खऱ्या अर्थानं शालेय पातळीवर करणं आजच्या काळाची गरज आहे, कारण बालमनावर झालेले संस्कार हे दीर्घकाळ टिकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की जे झोपड्यामध्ये गोरगरीब मुलं असतात त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा संसार कसा चालतो, त्यांचं शिक्षण कसं चालतं, ते गोरगरिबांचे झोपडीतले मुलं शिक्षणासाठी कशा पद्धतीनं संघर्ष करतात हे मुलांना काळाची गरज आहे, डायरेक्ट दाखवण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं पिकनिक तर शिक्षकांनी शालेय पातळीवर इथं काढणं गरजेचं आहे. त्यांचा संघर्ष बघा, सिटीमध्ये तुम्हाला एवढ्या सुविधा मिळतात तरी तुम्हाला अभ्यास करावं म्हणावं लागतं आणि तेच शाळेतले मुलं जे असतात ते खऱ्या अर्थानं किती संघर्ष करतात. मुलांना आजकाल बी प्रॅक्टिकल संघर्ष दाखवण्याची गरज आहे, तरच त्या मुलांची प्रगती होईल, मी निश्चित सांगतो. सर्वात महत्त्वाचं की इथं तिथं भेटी देण्यापेक्षा कारखान्यांना भेटी द्या. कारखान्यामध्ये माल कसा तयार होतो, तो कसा पॅकिंग करतात, तो कसा माल विकला जातो, त्याच्यामध्ये किती प्रॉफिट मिळतं आणि हा प्रॉफिट मिळाल्याच्या नंतर आपण ते मुलांना व्यावसायिक जर आपण ज्ञान दिलं, कारखान्यामध्ये गूळ कसा बनतो, साखर कशी बनते, तर त्या मुलांना खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये पाऊल उचलण्यासाठी हे एक महत्त्वाचं योगदान ठरणार आहे. त्यानंतर आपल्या क्लासेसमध्ये, शाळेमध्ये तुम्ही विविध तज्ज्ञांचे मार्गदर्शन तुम्ही आत्तापासनं बालमनावर त्यांना सांगा की जेणेकरून त्यांना आता समजा एखादा साखर सम्राट असेल, एखादे सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, एखाद्याने एखाद्याची कपाट बनवण्याची, फर्निचर बनवण्याची कंपनी असेल, तर यासाठी काय काय लागतं, वेगवेगळ्या ठिकाणी हे करणं गरजेचं आहे. मुलांना कळेल, ज्या ज्या प्रत्येक मुलांची आवड निवड वेगवेगळी असते, त्या आवडीनिवडीनुसार खऱ्या अर्थानं त्या मुलांना फायदा होईल आणि ते मुलं खऱ्या अर्थानं नवीन क्षेत्रामध्ये प्रवेश करतील, याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी सांगतो. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की आपण नाहीतरी इकडे तिकडे पैसे वेस्ट करत असतो, ते सगळे पैसे एकत्र करून शालेय पातळीवर असू द्या, क्लासेस पातळीवर असू द्या, पालकांनी वैयक्तिक पातळीवर असू द्या, त्या मुलांना रॉ मटेरियल तुम्ही खरेदी करून द्या. तुम्ही वेगवेगळं आता जसं की आपल्याला एखादी गाडी बनवायची असेल तर त्यासाठी वेगवेगळं रॉ मटेरियल लागतं. एखादं आपल्याला काहीतरी आपल्याला कपाट बनवायचं असेल, पाकिट बनवायचं असेल, बरोबर आहे का नाही, पुस्तकाचा कवर बनवायचा असेल तर त्याला रॉ मटेरियल आपण घरीच खरेदी करून द्यावं आणि त्या मुलाला खऱ्या अर्थानं ते शिकवावं की बघा हे असं बनवलं जातं, हे तू बनवून दाखव. कारण आजकाल आपल्याला शालेय पातळीवर हे ओरली बी प्रॅक्टिकली न होता ओरली शिक्षण झालेलं आहे आणि ओरली शिक्षण झाल्यामुळं काय झालंय की मुलांना प्रॅक्टिकल स्किलफुल भारतामध्ये शिक्षण भेटत नाही आहे, कारण ते खर्चिक आहे. त्यामुळे आपण स्पर्धेच्या युगामध्ये टिकत नाही आहे. जपान, इंग्लंड, फिनलँड, त्याच्यानंतर यू एस या देशामध्ये, जर्मनी या देशामध्ये मुलांना प्रॅक्टिकली शिक्षण दिलं जातं. जपानमध्ये, चायनामध्ये या देशामध्ये मुलांना प्रॅक्टिकली शिक्षण दिलं जातं आणि प्रॅक्टिकली शिक्षण दिल्यामुळं काय होतं की त्या मुलाचा जो माइंड आहे तो त्या पद्धतीनं काम करायला लागतो. आपण पुस्तकी शिक्षण शिकतो आणि पुस्तकी शिक्षण शिकल्यामुळे नंतर पुस्तकी शिक्षण घेऊन आपल्याला प्रॅक्टिकल करावं लागतं. हे उलट आहे आपल्या देशामध्ये, बरोबर आहे का नाही? जेव्हा आपण इंटरव्ह्यूला जातो तेव्हा आपल्याला प्रॅक्टिकल आपलं सगळं चेक केलं जातं की बाबा तुला काय येतं, कोणत्या प्रश्नांचे उत्तर आहे, तू काय प्रॉब्लेम, असा जर प्रॉब्लेम दिला तर तुला सोल्युशन तू मला सांग, हे त्याला तेव्हा विचारलं जातं. पण तसं शिकवलं जातं का इथं? हा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळे आता न्यू जी एन ई पी आहे ट्वेंटी ट्वेंटी, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्याचा समावेश केलेला आहे, परंतु मात्र त्याची अंमलबजावणी करणं हे शालेय पातळीवर अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सर्वात जे महत्त्वाचं आहे की आपण मुलांना कसे पैसे कमावायला पाहिजे, लय महत्त्वाचं आहे. मुलांना आतापासून कोणतं शिक्षण पाहिजे की बाबा तू पैसे कसे कमावणार हे मला सांग. अंतिम उद्देश त्या मुलांची जडणघडण चांगली होणे, बरोबर आहे का नाही? तो एक राष्ट्राचा आदर्श नागरिक बनणे हा पहिला उद्देश असतो. दुसरा उद्देश की त्यानं सोबत सोबत आपण त्या ज्ञानाचा वापर करून त्यानं पैसे कसे कमावले पाहिजेत आणि त्यासाठी त्याला काय करावं लागेल, तर त्यासाठी त्याला बालमनावर संस्कार, स्किलफुल एज्युकेशन द्यावं लागेल आणि तशा गव्हर्नमेंटनी फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
आणि इथंच तर मात्र लय प्रॉब्लेम आहे. शिक्षणावर सहा टक्के खर्च होतो का भारतात? मला सगळ्या भारतातल्या नागरिकांनी सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या नागरिकांनी सांगायचं, शिक्षणावर सहा टक्के पूर्ण खर्च होतोय का? महत्वाचा विषय आहे, लय महत्वाचा विषय. राजकारणाची व्यवस्था बदलणं गरजेचं आहे. यासाठी मला तरी वाटतं की पारंपरिक राजकारणी आता हे बदलणं शक्य नाही. आपल्याला नवीन क्रांती करण्याची गरज आहे आणि यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याकडे तरुण पिढीनं पुढे येणं गरजेचं आहे. आपला हक्क, आपला आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपल्याला खऱ्या अर्थानं नवीन भारत, अखंड भारत, स्किलफुल भारत, बरोबर आहे का नाही, हे गोष्टी आपल्याला निर्माण करायच्या आहे. खऱ्या अर्थानं भारतावर कर्ज किती आहे, महाराष्ट्रावर कर्ज किती आहे, आपण सुखसुविधा मुलांना पुरवत आहोत, पण कर्ज किती आहे हे कोणी सांगणार आहे? पेपरमध्ये वाचून किती जण वाचत असतील? आपल्याला भारत आपल्या ताब्यात घ्यायचा आहे, आपल्याला महाराष्ट्र आपल्या ताब्यात घ्यायचा आहे, बरोबर आहे का नाही? ही जरी कोणाची भावना असेल तर खऱ्या अर्थानं तो एकत्र राहिला पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि एकत्र राहून खऱ्या अर्थानं एक नवीन दिशा आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला आपल्याला मिळाली पाहिजे. हे नाही तरुणांच्या हाती आहे. तरुणांनी हक्क, आवाज हे उठवायला पाहिजे. शिक्षणाच्या पद्धतीतून ते सगळं होतं. शिक्षण लय महत्वाचं आहे आणि खऱ्या अर्थानं जर अशा पद्धतीचं मुलांना शिक्षण दिलं, आपण आपले हक्क अधिकार जागृत राहिलो, सर्वांनी एकत्र आलो आणि तरच आपण आपली देश चांगल्या पद्धतीनं घडू शकतो, आपण प्रगती करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या विद्यार्थ्यांना एक आव्हान आहे, विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. कुठं कुठं भ्रष्टाचार होत असेल जमा करा, कात्रणं पेपरचे सगळे जमा करा. कुठं चांगल्या गोष्टी होत असेल जमा करा, एक फाईलच बनवा, तुम्ही वाचायला शिका, हक्क अधिकार जागृत व्हायला शिका. त्यामुळे तुम्हाला शिक्षणाच्या सोबत सोबत, कारण तुम्हाला संधी कोण देतंय, गव्हर्नमेंट देतंय, आणि मग तिथं काय होत असेल तर तुम्ही जागृत राहा आणि तुम्ही एकत्र या, तुम्ही आवाज उठवा. नव महाराष्ट्र, नव महाराष्ट्र, नव भारत आपल्याला निर्माण करायचा आहे आणि हे खऱ्या अर्थानं शिक्षणातून होतंय, हे लक्षात ठेवा. मी इथं दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक, तुमचा हक्क अधिकारावर तुम्हाला जागृत राहायचं आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला शिक्षण दिलं पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीनं तुम्ही केलं तर खऱ्या अर्थानं आपला भारत देश सुजलाम सुफलाम होईल, याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.